श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सोलापुरात एक नाविन्यपूर्ण असे समाजकार्य राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन यांच्या पुढाकाराने संस्थापिका प्रांजली मोहीकर व ग्रुप सदस्य मिळून दसरा सणाचे औचित्य साधून सोलापुरात काही ठिकाणी फुटपाथवर आपली जीविका करतायत अशा कितीतरी महिलांच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालाय. त्यात त्यांना लहान बालके अशा स्थितीत आपले जीवन त्या जगत आहेत. कितीतरी वृद्ध महिलांना घर ना पोटापाण्याची व्यवस्था. काही कुटुंब प्रामाणिकपणे चप्पल शिवून आपली उपजीविका पार पाडतायत. अशा महिलांना साडी व खाद्यपदार्थ देऊन दसरा सणाला नवीन साडी नेसून दसरा सणात त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केले. यात एक गरीब वृद्ध दोन लहान बालकांना घेऊन उदास दुःखी बसून असलेली पाहून ग्रुप महिला सदस्य यांच्याकडे जाऊन त्या लहान बालकास विचारले असता, का रडतोस बेटा म्हटल्यानंतर तो लहान बालक त्याने दूध मागितले. लगेच प्रांजली मॅडम, सुवर्णा मॅडम यांनी जवळच्या कॅन्टीनमधून दूध आणून त्या दोन्ही बालकांना पिण्यासाठी दिले आणि एक माणुसकीच्या नात्याने मोठी समाजसेवा राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महिला वर्ग कामातून वेळ काढून समाजकार्यासाठी आपला वेळ देत आहेत. यात ज्योती मेने, प्रांजली मोहीकर, सुवर्णा कांबळे, स्वामी मॅडम, तनुजा शिंपी यांचे सहकार्य लाभले. दिवाळीमध्ये सुद्धा गरीब, गरजू, बेघर महिलांना मदत देण्याचे कार्य हाती घेण्यात येणार आहे. यासाठी समाजसेवी व्यक्ती आपण सुद्धा या संस्थेस यथाशक्ती नवीन साडी, खाद्यपदार्थ, दिवाळी वस्तू मदत देऊन सहकार्य करावे. आपले सुद्धा एक पवित्र कार्य गरजू बेघर महिलांच्या आशीर्वाद त्यातून आपणास लाभेल.
म्हणजे किती मी जोगवा घ्यायला गेले होते हो आता.
वर्षापासून जोगवा घ्यायला का?
हम्म.
बर, परडी.
ते हा ते आंबो आंबो का आंबो राहते मला तिथे गोव्यात.
आणि राहायला कुठे? राहायला कुठे?
राहायला तिथंच आहे की.
घर वगैरे आहे?
नाही, अजून घर भेटले नाही. कामाला काम मिळालं नाही. कामाला भेटलं तर ते, अं, जेवण नाश्ता देते की हाकलून देते.
हो का?
हा.
पण थोडस खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, व्यवस्थित राहा.
अरे व्हिडिओ मध्ये
ते थोडस काय कुंभारगल्ली जवळ एकच मुलगी.
अगं ते समोर तर हा, एकच मुलगी आहे.
बर, ठीक. मग सांभाळत नाही का मुलगी?
हो.
ते मुलगी सांभाळत नाही?
नाही, मुलीला फोन लावत असते. तिने म्हणते तुम्ही फोन फोन लावता कोणाला, तुम्ही येऊन भेटून जावा की.
कुठं राहते मुलगी?
त्याच्यावरती तर ते मग तिच्या इथे हिने नाही का आपली ती सीमा, सीमाच्या तिथं.
कुठं? हा हा, कुंभारगल्लीच्या पुढं.
हम्म. हा,
मग तुम्ही अशीच फिरताय?
असंच फिरत नसते हो. माझ्या मनात बाबा घ्यायचं तर मी घेत असते.
असं आहे.
हा.
बर, ठीक आहे.
आता नवरात्र चालू हा.
गोष्ट आहे. तर आमची आजची देवी तुम्हीच.
हा.
तुमच्यात आम्ही देवीचं हे बघतोय आणि तुम्हालाच आम्ही साडी घालतोय.
हा.
आणि नेसायची साडी नेसायची.
हा.
टाकायचं नाही. तुमच्या माहेरची साडी आहे, तुमच्या बहिणीने दिली आहे तुम्हाला ही आता, बर का?
हम्म.
कोणाला द्यायची नाही,
काढायची का साडी घेऊन काय करायची मला? मी म्हण मी म्हणते आमच्या नवऱ्यासारखं मला आधार पाहिजे हो, झोपून राहते एका ठिकाणी मी.
नेसायचं. अहो नवऱ्याचा आधार कुठून द्यायचा?
पुजारी सारखा, पुजारी सारखा, पुजारी सारखा आधार पाहिजे, झोपून राहायचं. आता जर ठीक आहे, कोणतं बी काम येतं ते करते, पण झोपून राहू दे ना एक ठिकाणी. उगं पाट्या झाले की हॉटेलमध्ये चहा प्यायचं नाही चांगलं वाटत नाही.
आपण ते तर करू.
हा.
आता म्हणजे आम्ही आता सध्या ते ह्याच्यासाठी आलो साड्या वगैरे देण्यासाठी.
हा.
तर तुम्ही कुठल्या भागात असता? इथंच असता का?
आणि ते हे कोर्ट आहे की.
कोर्टाच्या तिथे.
हो, कोर्टाची कोर्ट आहे.
पुढची काही मदत म्हणजे आम्हाला आली की आम्ही तुम्हाला तिथंच शोधायला येतो. पण आता तर आपण ही साडी तुम्हाला देते. हा, ती घ्या, पण साडी घाला, घेऊन टाकायची नाही.
हम्म. हा.
देणार नाही ना कोणाला?
गेला.
नक्की आम्ही बघायला येणार आहे उद्या.
नेसते ना. हा. हो का?
कुठं बसते तिथं?
झालं झालं साडी का?
आम्ही तिथं बघायला येणार आहे, तुम्ही साडी घातली का? आणि जर साडी घातली तरच पुढची मदत करणार, बर का?
हा. उद्या साडी नेसायची, उद्या सण आहे का नाही?
उद्या सण आहे, दसरा आहे उद्या.
कोणतं सण आहे उद्या? उद्या दसरा आहे ना, दसरा सोनं वाटायचं ना.
उद्या दसरा आहे.
हा, मग आज साडी नेसायचा उद्या आणि देवीकडे जायचा आणि घरात राहायचा.
छान सण आहे ना.
गोऱ्यासारखं गोऱ्यासारखं टीव्ही, गोरे गोरे गोऱ्याची गोऱ्याचा आजार चांगला, पुजारीचा आजार चांगला, का अय्यप्पाचा पूजा आजार अय्यप्पाचं चांगलं.
बघू आपण, विचार करून सांगते तुम्हाला, विचार करून सांगते.
होय.
हे बघा, ते अय्यप्पा असू दे, काही असू दे, देवाचं इकडे देवाचं जे असतं ना ते
इकडे ये.
हा.
चांगलंच असतं.
हम्म.
आलं का लक्षात?
हा, हे घ्या.
आणि नेसा बरं का.
दूध, दूध प्यायचं? दूध गरम अशी. थांब, त्यांना द्या. या मॅडम, थोडं माझं घ्या, थोडं तुमचं घ्या, असं देते. घे. त्याच्यावर नका टाकू, असंच द्या. खूप खराब झालं ना, थंड पर थोडं गरम आहे, थोडं थोडं टाका, बाकीचं यात राहू द्या, कसं लागेल तसं. बाय. माझं ठीक.
दुधाची बॉटल द्या.
गोविंद.